पोलीस भरतीसाठी अकॅडमीत आलेल्या एका विद्यार्थिनीवर संचालकाचा जीव जडला. कॉन्टॅक्ट कसं करायचं म्हणून एका 20 वर्षीय विद्यार्थ्याला त्याने हाताशी धरलं आणि कॉन्टॅक्ट सुरू झालं. थोड्या दिवसात त्याच विद्यार्थ्यासोबत संचालकाचा वाद झाला. आता हा पोरगा आपलं सिक्रेट ओपन करणार म्हणून त्यालाच किडनॅप करण्याचा प्लॅन संचालकाने आखला. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या Sillod मधील पोलिसांनी हा प्लॅन उधळून लावला. याच किडनॅपिंगची आणि त्याच्या सुटकेची सगळी स्टोरी पाहूयात आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. छत्रपती संभाजीनगरच्या Sillod मधल्या केळगावचा अमोल मख नावाचा 20 वर्षीय तरुण साधारण वर्षभरापूर्वी तो पोलीस भरतीच्या तयारीसाठी हिंदवी करिअर अकॅडमीत जॉईन झाला. त्याच अकॅडमीचा संचालक असलेल्या दशरथ विठ्ठल जाधव याला एका विद्यार्थिनीवर प्रेम झालं. संचालकाने त्याचं जुळवून देण्यासाठी अमोल मखला हाताशी धरला. अमोलनेही दोघांमध्ये मध्यस्थी करत त्यांना चांगलीच मदत केली. पण काही दिवसातच त्यांचं आणि संचालक असणाऱ्या दशरथ जाधव याचं काही कारणास्तव भांडण झालं. दशरथ जाधवने अमोलला अकॅडमीतून बाहेर काढलं, पण त्याच्या काही ऑडिओ रेकॉर्डिंग या अमोलकडे होत्या. जर त्या अमोलने ह्या रेकॉर्डिंग किंवा त्याच्याकडे असणारे पुरावे व्हायरल केले तर आपली मोठी बदनामी होईल म्हणून संचालक असणाऱ्या दशरथ जाधवने अमोलला तंबी देण्याचा आणि किडनॅप करण्याचा प्लॅन आखला. दशरथ जाधवने त्याच्या अकॅडमीत शिकणाऱ्या दोन मुलांना अमोलच्या गावी केळगावला पाठवलं. त्यानंतर अमोलला त्या पोरांसोबत घाटात बोलवलं. तो त्या पोरांसोबत घाटात पोचला तेव्हा दशरथ जाधव सोबत त्याचा साथीदार गणेश जगतापही होता. गणेश जगताप आणि अकॅडमीत शिकणारे कोहळा तांडा गावचे दोन मुलं गणेश सोनूसिंग चव्हाण आणि प्रवीण लालचंद राठोड यांनी अमोलला दांड्याने मारायला सुरुवात केली. तुझ्याकडे असणारे पुरावे आम्हाला दे अशी मागणी त्याच्याकडे त्यांनी केली. अमोल मखने ती रेकॉर्डिंग द्यायला नकार दिला. त्याला बेदम मारहाण करून त्या चौघांनी त्याला फोर व्हीलरमध्ये कोंबलं आणि अज्ञातस्थळी घेऊन चालले. पण त्या गाडीतून बळजबरी घेऊन जाताना अमोलच्या एका मित्राने त्याला पाहिलं आणि हिंदवी अकॅडमीचा संचालक असणाऱ्या दशरथ जाधवला ओळखलं. अमोलच्या मित्राने ही माहिती त्याच्या घरच्यांना दिली आणि अमोलच्या घरच्यांनी ही माहिती Sillod च्या पोलिसांना दिली. Sillod पोलिसांना अपहरणाची माहिती मिळताच त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ यंत्रणा कामाला लावली आणि दशरथ जाधव तसेच त्याच्या साथीदाराच्या तावडीतून अमोलची सुटका केली. पोलिसांनी ताब्यात घेतलेला मुख्य आरोपी दशरथ जाधवसह त्याचा साथीदार गणेश जगताप आणि हिंदवी करिअर अकॅडमीत पोलीस भरतीची तयारी करणारे गणेश चव्हाण आणि प्रवीण राठोड यांना न्यायालयात हजर केलं.
न्यायालयाने त्यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे, उपनिरीक्षक लहू घोडे, कर्मचारी विश्वनाथ तायडे, यतीन कुलकर्णी, विठ्ठल नागरगोत, रामेश्वर जाधव, रमेश व्यवहारे, अनंत जोशी यांनी भराटीजवळ फिल्मी स्टाईलने आरोपींना अटक केली होती. मंडळी, ही होती Sillod तालुक्यात घडलेली अपहरण आणि त्यानंतर पोलिसांच्या मदतीने त्यातून झालेल्या सुटकेची कहाणी. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि महाराष्ट्रातील अशाच विविध घडामोडींच्या अपडेटसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.